Hi guys.
Hello.
तर फ्रेंड्स, ते बघा, ही माझा छोटा भाऊ आहे आणि ही त्यांची बायको. तर आपण त्यांना प्रश्न विचारू का आज मी मॅरिड लाईफमध्ये जाणार आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
मराठी थोड़ा नहीं आता है.
चलेगा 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 चलेगा. आपली छोटी वहिनी ना, आपली हिंदी, आपलं मराठी येत नाही, तर चलेगा, हिंदी में बात करो, चलेगा.
थोड़ा नर्वस फील हो रहा है, बट एक्साइटेड भी हूँ because मैं एक दूसरे कल्चर में जा रही हूँ and Koli culture is very beautiful. I am really loving it.
Thank you so much. आणि मिलिंद, तुझ्याबद्दल काय आहे मनात?
मी तर जाम खुश आहे, आपल्याला काय नाही बोलायचं आहे.
<laughs> तर मित्रांनो, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आपलं आता पुढे ना मिलिंदची हळद आणि लग्न पण बघायचं आहे. ओके, तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बरोबर? हा, बोलणार तू. हा, माझ्या आईलीच मी बोलणारच होतो. कांजी पितिया त्या उल्ले सुल्लेली उल्ले सुल्लेली कडवं गेलं.
भांड्या काल काही पासला पण लावतात.
पाल मी दुसऱ्यावर पासला पडलेलो पहाटेच्या वेळेला.
पहाटेच्या वेळेला रंगायला ना मग बघ.
कोंबडं कोकती. हा, यो यो यो.
सगळ्यांना माझा साष्टांग प्रणाम.
हॅलो फ्रेंड्स, मी सनी पाटील, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये seaking007 मध्ये. आज बघा माझ्या छोट्या भावाची हालत आहे. मागे प्रणयची बघितली, आता मिलिंदची आहे. तर मिलिंद, आपल्याला आज काय काय होणार आहे ते मिलिंद सांगेल. तर मिलिंद, आज काय काय होणार आहे ते सांग मला.
आज सकाळी आपली तर हालत झालेली आहे. आता तर सर्व जेवतायत. जेवल्यानंतर मग संध्याकाळी आता तळी घेऊन जातील माझ्या 5 वहिनीचा, आणि ते झाल्यानंतर वरमाई निघेल. वरमाई निघाल्यावरती माझ्या मम्मी आणि पप्पांना माहेरी नेतील. त्यांना नटून तिकडनं बँड बाजानी गाजत वाजत घेऊन येतील. आणि मग संध्याकाळी आपली जंगी पार्टी चालू होणार आहे.
तर हा
enjoy करा, मजा करा. दारू, पार्टी, चिकन, मटन, मासे, मच्छी सर्व आहे आपल्याकडे.
हा, तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
मुलगा आहे, मी काकी आहे याची, याच्या लग्नाला आलोय.
60 लाडका मुलगा. हा बघा मित्रांनो, हा जोरशी नाचायचा आहे.
नाचायचं आता रात्री परत जोरात.
नाचशील नाही मिलिंद?
मग काय बिंदास.
कैसा नाचशील?
आपली हालत कशी होती सर्वांनी बघा.
हा, शेवटपर्यंत ब्लॉग बघा, लाईक करा.
हे आमचे जीजू आहेत, ही माझी दीदी आहे.
हा हा,
या सर्वांनी या मस्तपैकी या संध्याकाळी नाचायला, खायला, पियाला, मिलिंदच्या हल्दीला.
ओके. मिलिंदच्या हल्दीला. हा, सासूच नसून नुसतं काम सांगतो नाही,
सांगाव आमच्या सुनशी.
म्हणजे उठसूट काम कर, टिकला लाव, हे लाव, ते लाव. <laughs> वा वा वा. सास भी कभी बहू थी.
अगं हे फुलवाली कुठे आहे?
टिडिंग टिडिंग डिंग. बघा गुलाबा बी देत आहेत.
मी बाई क्लिप लावून चालू.
तू थांब नाटक्या.
कांजी पितिया त्या उल्ले सुल्लेली उल्ले सुल्लेली
हा यो
कला पिसनाय तू कांजी उल्ले सुल्लेली उल्ले सुल्लेली.
सुनंदा
त्यासाठी गुळाचा पाक.
काय बनवता काकू?
लग्नाचे वडे करतोय आम्ही गोड गोड, मिलिंदच्या लग्नाचे वडे.
काल काही बसला बल्ला.
बघा मस्तपैकी वड्यांची तयारी चालली आहे. हे लोक वडा वडा नाही बाबा, हे नाश्ता करायला घसरलात. <laughs> नाश्ता करा वहिनी, नाश्ता करा. काय करता हा?
करू करू करू.
मग कशी आहेस? बरी आहेस?
बरे बाबा.
जेवलीस? <laughs> बघा मित्रांनो, वड्याचे पीठ दलते दलते, सॉरी मलते. <laughs>
बोलायचं का?
आता बोल फायदा का? आता तो पहिला तर कडवा गेला.
भांड्या काल काही बसला बल्ला होता.
पाल मी दुसऱ्यावर पाचला पडलेलो, शूटिंगला गेलो तया दुसऱ्यावर.
परूची दिस मावत नव्हतास कळत.
हे बा, हे सगळं रेकॉर्ड होते याच्या, विचार कर, नाही टाकले तर बोल. मी मित्र आत्या ही नुसती उठसूट बडबडत असते म्हणा. <laughs>
पहिला काढू दे करपतन त्या.
तुम्ही काय काढता?
बापरे तुझ्या लग्नाच्या
वडे पापडे.
अच्छा पापड्या आहेत या, मला वाटतं चपात्या काढता का काय?
तुला चपात्या दिसत असतील.
हा, मला चष्मेशी चपात्या दिसत.
अरे हात होवाला टाइम आहे अजून. हो तुझं काय हातच गुलसायला. हो आत्याचा पहिला घ्या.
हा हा, मग आत्याचं घेतो ना.
काल अश्विनीच्या दारीशी बसला होता तर उठत नव्हता.
हा, मग बायकोची दर्शी बसून का बिजी काय अच्छा.
राहिल्यावर बायका दिसतन, मग कोण दिसतन तुम्हाला?
हा बोला बोला नाना दिसणार काय नाना असं ना बोल. <laughs> हा आता बोल, आता बोल, आता बोल.
ए ए बस,
मग या ठेवू
मोठं मोठं घेऊ नका, नाही तर त्या सनीचे कॅशेटीने येतील
नाही मोठं मोठं दिसलं पाहिजे.
या चला टाका टाका आता स्टार्ट स्टार्ट.
आणि आम्हाला बाहेर गावी नेवायचा.
Come on, 1 2 3 start. काय ते गाणं बोलून बोला. तर लग्नाचे वडे बनतायत मस्तपैकी.
परत ये किरण परातीन वरली ते
पीठ कमी घ्या, पातळ करा. पातळ पातळ टाका. तिकडे एक.
ताई ये फक्त व्हिडिओ मध्ये दाखवायला वडा करत असते, फक्त दाखवासाठी ये फक्त. 2 मिनिट, एक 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 वडा टाकू सीधा.
कोणाला बोलतोय?
नाही तुलाच बोलताय. अरे व्हिडिओ मध्ये आलीच नाही तू वडा टाकी ना.
अरे बाबा वडा.
करण दोन दोन तीन खुर्च्या आण ना सोनू इकडे खुर्च्या आण ना बसा.
हा लवकर ये, लवकर ये. बघा मित्रांनो, फक्त कॅमेरामध्ये दिसासाठी फक्त आलेत वडा टाकायला. वा,
मेरे हाथों में मेहंदी ना भी.
ऐसा क्या? हाँ, कैसा वड़ा बनाता है? गोल गोल बनाता है कि चपटा बनाता है?
मैं देखो देखो, ऐसा ऐसा बनाने का, ऐसा होल डालने का, <laughs> ऐसा डालने का.
हाँ हाँ हाँ, अभी मालूम पड़ा हमको. हमारे अपना व्यूअर्स है उनको, उनके लिए उनको बताओ ठीक सही से ढंग से बताओ.
ऐसा सही सही ऐसा ऐसा बनाने का,
हाँ, और क्या करने का?
फिर ऐसा करने का, फिर ऐसा डालने का.
हाँ हाँ, अभी मित्रांनो आता ताई पण नाव घेणार आहे मस्तपैकी, ब्युटिफुल नाव घेणार आहे.
ए नाव घे नको आता, बस झालं.
घे ना ताई, नाव घे ना प्लीज.
अरे दमलू नाव घेऊन घेऊन बस झालं आता.
हा माझे काय व्हिडिओ मध्ये कहो घेतलंच नाव तुम्ही?
नको रे नको,
मग मी बोलते ते नाव घे.
तुझी बाय, तुझी बाय.
मी बोलते मगारशी बोलशील.
नको नको रे बाबा नको
कला कला व्हिडिओ बघितलंस का काही तुम्ही?
नको, बघितलं मी.
फक्त माझी मगारशी बोल ना.
नको नको नको.
नाही दुसरं नवीन आहे ते नाही नाव घेत.
अरे तुला सकाळची काय मीच भेटलो.
नाही मग तूच भेटलीस. लवकर बोला एक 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 नाव मी बोलते, माझी मगारशी बोल.
नो No no no.
हा उतरू ए प्लीज उतर खालती.
काळी उतर.
बघा मित्रांनो, वडे करायला असे घसरलेत का घरात यायची घाई झाली आहे.
मग मी तेच मागते. बालदी होती बस. करण दे ना.
मित्रांनो ताई कशी घसरले मला का तुम्ही मावरेवाली, सुक्के मावरेवाली, सुक्के मावरेवाली करतस का लग्नाचं वर?
घसरली तर काय रक्तून.
हा ताई एक नाव घे ना प्लीज.
म्हणे बाबा ये
नाही माझे व्ह्युअर्स बोलतात नाव घे काहीतरी. मी बोलते माझ्या मगारशी बोल ना प्लीज
नाही, मगार शिवणे आणि पुरुषिवणे बोललं म्हणे याईच नाही.
प्लीज प्लीज, कोणतरी बोल ना, मगारशी बोल ना प्लीज.
आपण तेवढी शिकलेलीच नाही बाबा, नाव घ्या एवढं.
एक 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 नाव कोणतरी घे.
एक नाही दोन नाही अर्ध माझा बाप
हा हे ऐका, हे ऐका, ऐका बोल. पहाटेच्या वेळेला कोंबडं कोकती.
पहाटेच्या वेळेला
अरे कोंबडं कोकती, अरे असतं हे. बोल ना. पहाटेच्या वेळेला कोंबडं कोकती.
पहाटेच्या वेळेला कोंबडा कोकत.
परत वन्स बरा. पहाटेच्या वेळेला कोंबडं कोकती.
पहाटेच्या वेळेला रॉंग आयला ना मग बघ.
हा हा कोंबडं कोकती. अरे बोल परत मला.
पहाटेच्या वेळेला कोंबडा कोकती.
यांना पाहून.
पण माझे मिस्टर कामाला गेले, कुठे बघायला जाऊ?
हा पण यांना पाहून बोल ना, यांना पाहून बोल.
यांना पाहून.
गलीत कुत्र भोकती.
याचे पाहू, याची नादाला लागू नको एकदम बाबा. मी बघितलं याच.
वा मित्रांनो, चांगलं नाव घेवायला दुसरं नाव कोण घेते? माझी मगारशी
तुला बरं ए थांब थांब, तुझ्या बायकोचं नाव घे.
मी घेतलं, कव्वाच घेतलं
कवा कवच घेतला, मग तिने बी घेतलं, वरीच जाईल
नाही. आता घेतलं व्हिडिओ मध्ये, ती तुम्ही नाही घेतलं.
स्वतःच्या बायकोचं बरोबर.
येत आहे.
हे मित्रांनो, मनू आली आहे वडा काढायला. अहो मनू, नाव घे ना माझ्या, मागून घे प्लीज.
नको बाबा नको.
अरे अरे अरे, चांगलं नाव आहे.
अरे तो सांगील बघ.
अरे मी सांगतो, माझ्या मागून घे.
अगं ही सांगताय.
सोनू थोडीशी
ए माझ्या मागून घे ना म्हणून, अशी काय करते? मी बोलतो ते मागून घे. घेते.
हा
हा, 1 2 3 स्टार्ट. चांदीच्या वाटीन मटणाचं तुकडं.
चांदीच्या वाटीत मटणाचं तुकडं.
चांदीच्या वाटीन मटणाचं तुकडं, घास भरत मेल्या थोबडकर इकडं.
चांदीच्या वाटीत मटणाचं तुकडं.
उभी नुसता पोरीनं बोलतच सांगतोय.
ए,
तू नाव घेते, तुझ्यासाठी मस्त नाव आहे.
माझ्यासाठी नाव घेऊ नको नाही बाई, मी शिकलेलीच नाही आहे.
अरे श्रावणाचं नाव आहे, श्रावण. श्रावण
श्रावण बी नको आणि रावण बी नको.
आपण श्रावण पाळीतो ना, श्रावण तो आहे.
ना माझ्या फोन मध्ये नाही.
ओके ओके स्टार्ट. बोल. दाढी मिशी वाढवल्या. नको नको नको.
वाहत बघ.
हा नाही हो, मस्त नवीन आहे, कॉमन नाही. हा मग बोलशील ना मागून?
हा बोल बोला.
हा बोल. काय दाढी मिशी वाढवल्या,
दाढी मिशी वाढवल्या, राज झाला बुवा.
रात झाला बुवा. दाढी मिशी वाढवल्या,
दाढी मिशी वाढवल्या, राज झाला बुवा.
रात झाला बुवा. श्रावण महिना झाला, आता तरी अंग धुवा. याची केली भाजी,
भोपल्याची केली भाजी.
त्यात टाक.
नको घेऊ, काय नको घेऊ.
घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे.
हा जोरशी बोला. भोपळ्याची केली भाजी,
भोपल्याची केली भाजी,
त्यात टाकलं खोबरं किसून किसून.
त्यात टाकलं खोबरं किसून किसून.
भोपळ्याची केली भाजी, त्यात टाकलं खोबरं किसून. हर्षद नाव घेते संडासच बसून.
याला संडास बिंडास
खुटीला होती चालन, नरेश रावांची झाली हागाची गालन.
काय.
मित्रांनो मस्तपैकी एक लाईक करा आणि कमेंट पण करा काकूसाठी.
मिलिंदच्या लग्नाला केले भोकाचे वडे, शरदरावांनी केले मला सोन्याचे तोडे.
अरे वा वा वा,
लाकडाच्या टेबलाला सापाची खून, दिलीपरावांचं नाव घेते हर्षवर पाटलांची सून.
काय बोलतोस वा.
एक होती चिऊ, एक होती काऊ. कृष्णांचं नाव घेते, काय काय खाऊ.
<laughs> मस्त मस्त. किलो एक मिरची 500 रुपये किलो. एक मिरची. हे बघ, ही नवीन फॅशन आहे आमच्याकडे, नवीन फॅशन आहे बघा मिरचीची.
मिरचीवाला बोलायचा. ए धर छोटीला, ही धर.
कोण आहे?
बहिणीच आहे माझी मोठी.
काय बोलता? इथे बघा, हा काय क्लिअर बोला ना काहीतरी, कसं वाटतं तुम्हाला आमचं?
आमच्या मिलिंद भावाच्या हळदीला या.
हा बस नाही, पण आज या मिलिंदचं लग्न आहे तर कसं वाटतंय?
खूप खूप छान वाटतंय.
काहीतरी वेगळं.
आमचा उतावळा नवराचं भाशिंग बांधणार आहे आज.
आशा लावून दे जराशी.
परत बोल, परत बोल, कॅमेरा चालू आहे, बोल परत बोल.
नको परत नाही बोलत.
हा बोल, फायदा काय?
आई उद्यापर्यंत घसा रेला पाहिजे.
पंच आता तू.
मामी खाली लावायचे आहे.
थांब ना, ये मान आहे.
ए खाली खाली तुम्ही निघा. सगळ्यांना माझा साष्टांग प्रणाम. कैसं काही मगारी उडू पुढे उडू.
हा.
हा पुरवायचा.
तुमची पहिला ही सुपारी दे, सुपारी दे.
अरे बारी पण.
Thank you.
हा
यो घ्या. एक एक कपडा दे ना, डोले पुस.
मित्रांनो, नवऱ्याच्या गेली मग डोले नाहले, नवरा लागला रडायला. अरे मी नाहले डोळ्यात गेली. <laughs> जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, नको रडू. अरे तोंडात मिनिट टाकी तर आलं. आंघोळ चालली आहे, आपण लाईव्ह आहे. तर मी तुला आज हल्दीवर आहे, तुला कसं वाटते सांग, कसं वाटते? मस्त वाटते. मग यो यो कर, यो यो, दोन्ही हाताने यो यो कर, दोन्ही हाताने यो यो कर, यो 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 कर, नाही करत, यो यो कर.
छान बोल छान.
परचुदा बायको जेवायला बसली, कला आठवण काढतस, खोकला यायला बिचारीला. ते बघ, ते बघ, ते बघ, बघ बघ, आता भेट म्हणून तू खपलास परचुदा. बघ अजून बस जायला जेवायला बसली ती.
तर मित्रांनो, आपण आता नवरी मुलीकडे तली घेऊन आलो आहे, तर तलीचा प्रोग्राम होणार आहे. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. Thank you so
ये आकाश dance कर, चल. तेरी बहन की शादी हो रही है, मेरे होने वाली है, चल.
Wait a minute.